आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रजुडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता वीरमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती भूपती प्रजापती अश्वपती जळपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैष्ठित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज योगीराज छत्रपती श्री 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 शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. महाराज बुद्धिवंत शास्त्रवीर मुघल संहारक गर्वशास्त्र मंडित ज्ञान गोविंद सर्जा रण धुरंधर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवश्रेषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ प्रतिपदेच्या चंद्र कोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि विश्वाला वंदलेली अशी शहापुत्र शिवरायांची ही राजमुद्रा लोककल्याणासाठी शोभते आहे. आणि अशा लोककल्याणकारी राजाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. इंद्रजिमी जंब पर बाडव सुअंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर संभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है. दावा द्रुमदंड पर चीता मृग झुंड पर भूषण तुंड पर जैसे मृगराज है. तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर त्यो मलिच्छ वंश पर से शिवराज है. जय भवानी, जय भवानी. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची सुरुवात कुठून करावी हाच खूप मोठा प्रश्न आहे की सुरुवात कुठून करावी. अहो, जन्म झाला ते शिवनेरीपासून सुरुवात करावी की 32 मण सोनेरी सिंहासनावर माझा राजा आरूढ झाला त्या रायगडापासून सुरुवात करावी की प्रतापगडच्या पायथ्याशी त्या अफजल खानाचा कोतळाच पडला त्या प्रतापगडापासून सुरुवात करावी की विशाळगडाकडे जात असताना बाजीप्रभूंनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घातला त्या विशाळगडापासून सुरुवात करावी की पुरंदरचा तह झाला त्या पासून सुरुवात करावी की आपल्या रक्ताचा अभिषेक घालून तानाजी कोंढाण्याचा सिंहगड करून गेले त्या सिंहगडापासून सुरुवात करावी? हाच खूप मोठा प्रश्न आहे की सुरुवात कुठून करावी. अहो, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ नाव नाही, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ शब्द नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज हा जगण्याचा मंत्र आहे. आणि आज याच मंत्रामुळे तुम्ही सर्व इथे उपस्थित राहिला. आज तेव्हाच कुठवर तुम्ही सर्व या नूतन शाळेच्या मैदानावर तुम्ही मला ऐकू शकतात आणि मी कुमारी खुशी वैशाली रवींद्र पाटील तुमच्या समोर बोलू शकते. तेव्हाच कुठवर, कारण एक वेळचा प्रसंग आहे ज्यावेळी शिवाजी राजे अवघे 15 वर्षांचे असतात. 15 वर्षांचे शिवाजी राजांकडे एक शेतकरी येतो. शेतकऱ्याच्या हातामध्ये त्याच्या मुलीचा मृतदेह असतो आणि तो म्हणतो, राज न्याय द्या, राज, राज न्याय द्या, माझ्या लेकीवर बाबाजी भिकाजी गुजर नावाच्या रांझाच्या पाटलानं बलात्कार केला, राज मला न्याय द्या, माझ्या लेकीनं आत्महत्या केली राज. तसं हे शब्द जसे शिवबांच्या कानावर पडतात तसं शिवबांच्या तळपायाची आग मस्तकात भिडते. शिवबा समोर उभे असलेल्या येसाजींना म्हणतात, येसाजी आताच्या आता त्या रांझाच्या पाटलाला माझ्या समोर उभा करा. तसं येसाजी घोड्यावरती डाब मारतात, जातात त्या रांझाच्या पाटलाला म्हणतात, येसाजी, येसाजी त्या रांझाच्या पाटलाला म्हणतात, चला राजांनी तुम्हाला बलावा धाडलाय, आताच्या आता तिथं हजर व्हायला सांगितलंय, चला पाठीशी. तसं तो रांझाचा पाटील गुरमीत असतो. तो म्हणतो, नाही यायचं मला, जे करायचंय ते करा, आणि कोणता राजा, म्या नाही ओळखत कोणत्या राजाला. तसं येसाजी घडलेला प्रकार शिवाजीराजांना सांगतात. शिवाजीराजे म्हणतात, अहो येसाजी, तुमच्या कमरेची तलवार काही शोभेची वस्तू आहे का? जा आणि त्या रांझाच्या पाटलाचे हात पाय बांधून त्याला माझ्यासमोर उभा करा. तसं येसाजी त्या रांझाच्या पाटलाचे हात पाय बांधून त्याला राजांसमोर उभा करतात. राजे त्याला प्रश्न विचारतात, काय या मुलीवर अत्याचार केले तुम्ही? तसं तो रांझाचा पाटील म्हणतो, वय केलाय, काय कराल तुम्ही? तसं शिवाजीराजे 15 वर्षाचे शिवाजीराजे शिक्षा देतात. शिक्षा काय देतात? जे हात माझ्या स्वराज्यातील स्त्रीच्या पदराला लागले ते हात आत्ताच्या आत्ता कलम करा. ज्या पायांनी माझ्या स्वराज्यातील स्त्रीला पळवून नेलं ते पाय आत्ताच्या आत्ता छाटून टाका. या रांझाच्या पाटलाचा चौरंग करून टाका. असा आदेश 15 वर्षाचे शिवाजीराजे देतात. आणि हे सर्व मासाहेब बघत असतात. मासाहेब शिवबांना प्रश्न विचारतात, शिवबा तुम्ही या रांझाच्या पाटलाला असं जिवंत का सोडला? वाटलं असतं तर रायगडाच्या टकमक टोकावरून याला सोडून दिलं असतं, वाटलं असतं तर पिसाळलेल्या हातीच्या पायखाली देऊन याला मारून टाकलं असतं, वाटलं असतं तर याची गर्दन सुद्धा कलम करता आली असती, पण तुम्ही फक्त याचे हात आणि पाय कापून याला असं जिवंत का सोडला? त्यावर 15 वर्षाचे शिवाजीराजे म्हणतात, मासाहेब आम्ही या रांझाच्या पाटलाला यासाठी जिवंत सोडलं कारण पुन्हा जर कोणी माझ्या स्वराज्यातील स्त्रीकडे वाईट दृष्टीने बघण्याचा प्रयत्नही करेल तर त्याला हा जिवंत रांझाचा पाटील सदैव आठवणीत राहील. म्हणून या रांझाच्या पाटलाला मी जिवंत सोडला. ऐसा राजा होणे नाही, ऐसा राजा होणे नाही. कारण ज्यावेळी शाहिस्ता खानाची बोटे छाटली होती त्यावेळी शाहिस्ता इकडे तिकडे पळत सुटला होता. तो सगळीकडे पळत होता वेड्यासारखा. आणि त्याची ती बहीण येते, ती म्हणते, हुजूर गदब हो गया, हुजूर गदब हो गया, वह दुश्मन सिवा मेरी बेटी को उठा कर ले गया, वह दुश्मन सिवा मेरी बेटी को उठा कर ले गया. त्यावर तो शाहिस्ता म्हणतो, अरे चुप कर पगली, अरे पगली, वह सिवा किसी की उंगली काट सकता है, वह सिवा किसी की गर्दन मार सकता है, लेकिन वह सिवा किसी पराई औरत या लड़की पर हाथ नहीं उठा सकता है. ऐसा राजा होणे नाही, ऐसा राजा होणे नाही. कारण शत्रूलाही माहिती होतं का परस्त्री माता भगिनी समान मानणारा हा शिवबा राजा कधी कोणत्या परस्त्रीवर हात टाकणार नाही, कारण हे जिजाऊंचे संस्कार नाही. हो, आज आम्ही म्हणतो बाहेरच्या राजांचे महाल बघा किती सुंदर आहेत, पण आपल्या राजांनी एक सुद्धा महाल बांधला नाही. जे गडकिल्ले बांधले ते सुद्धा आज पडायच्या अवस्थेत आहेत, पण आपल्या राजांनी एक सुद्धा महाल बांधला नाही. जे गडकिल्ले बांधले ते सुद्धा आज पडायच्या अवस्थेत आहेत. अहो, आपल्या राजांनी एक सुद्धा महाल बांधला नाही. बाहेरच्या राजांनी त्यांचे सुंदर महाल बांधले आणि त्या सुंदर महालांमध्ये त्यांनी बायका नाचवल्या, पण आपल्या राजांनी 392 किल्ले बांधले आणि 392 किल्ल्यांच्या आधारावर इथल्या लेकी बाया वाचवल्या, इथल्या लेकी बाया वाचवल्या. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते, म्हणून आपल्या राजांनी एक सुद्धा महाल बांधला नाही, एक सुद्धा महाल बांधला नाही. अहो, आज या वास्तवामध्ये जगताना आज आम्हाला लेकीबाईंना असा प्रश्न पडतो की खरोखरच या स्वराज्यामध्ये प्रत्येक स्त्री सुरक्षित आहे का? तर त्यांना मला सांगावंसं वाटतं की स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. ती डवली तर नागिन असते आणि डिवचली तर वाघीण असते. ती डवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते. तान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. तान्या बाळाची नीज असते, कळाली तर वीज असते. आणि बरं का, तिच्याच गर्भात साऱ्या देशाच्या भविष्याचं बीज असते. होय, ती स्त्री असते. हे ज्या दिवशी प्रत्येक स्त्री ओळखेल ना, त्या दिवशी खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घराघरापर्यंत, प्रत्येक मुली मुलीपर्यंत पोहोचले असं म्हणता येईल. शेवटी मी माझ्या लेकीबाईंना एवढंच सांगू इच्छिते, मला त्यांना एवढंच सांगावंसं वाटतं की तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस, तू जिजाऊंची लेक आहेस. जय भवानी,
जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की मासाहेब जिजाऊ साहेबांचा छत्रपती संभाजी महाराज की हर हर धन्यवाद.
जय, विजय असो. जय. महादेव.